काय करू आता धरुनिया भीड, निःशंक हे तोंड वाजविले. नव्हे जगी कोणी मुकियाची जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित. आले ते उत्तर बोले स्वामी सवे, धीट नीट जीवे होऊनिया. तुका म्हणे मना समर्थाशी गाठी, घालावी हे मांडी थापटोनी. हा संत तुकाराम महाराजांचा चार चरणांचा अभंग. या अभंगाविषयी आपण आज माहिती बघणार आहोत. मी राम बरकुले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 12 जानेवारी 1920 रोजी मुकनायक नावाचं जे काही पाक्षिक आहे ते पाक्षिक चालू केलं होतं आणि या पाक्षिकाच्या हेडलाईनमध्ये म्हणजे शीर्षकामध्ये हा अभंग घोषवाक्य म्हणून घेतलेला आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी हा अभंग जो आहे या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे आणि या अभंगाच्या भावार्थापासून तो अभंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाक्षिकाच्या घोषवाक्यामध्ये का निवडला हे तुम्हाला लक्षात येईल. तर आपण तो अर्थ आपण बघूया. पहिलं चरण आहे, काय करू आता धरुनिया भीड, निःशंक हे तोंड वाजविले. मी आता भीड धरून न बोलता गप्प राहून काय करू, म्हणून निःशंक होऊन मी हे बोलतो आहे, असं संत तुकाराम महाराज म्हणतात. नव्हे जगी कोणी मुकियाची जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, कारण या जगात मुक्या माणसाचा कोणीही त्राता नसतो किंवा नाही आणि लाजून मुके राहणे चांगले नव्हे. त्यामुळे संत तुकाराम महाराज म्हणतात, मी आता भीड धरून गप्प राहून काय करू, त्यामुळे आता मी निःशंकपणे निडरपणे मी आता हे बोलतो आहे, असं ह्या पहिल्या चरणातून संत तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. काय करू आता धरुनिया भीड, निःशंक हे तोंड वाजविले. नव्हे जगी कोणी मुकियाची जाण, सार्थक लाजोनी नव्हे हित. आले ते उत्तर बोले स्वामी सवे, नीट धीट नीट जीवे होऊनिया. तिसऱ्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, मला जे उत्तर द्यावे असे वाटले ते मी स्वामींच्या समोर बोलत आहे आणि नीटपणे धीटपणे होऊन शुद्धीत राहून मी हे बोलत आहे. आणि शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मना समर्थाशी गाठी. तुकाराम महाराज म्हणतात, मना तुझी जी काय गाठ आहे ती समर्थ देवासमोर आहे आणि समर्थ देवाबरोबर असल्यामुळे मांडीवरती थाप मारून शड्डू ठोकून मी झुंजायला तयार आहे. घालावी हे मांडी थापटणे. तुम्हाला या अभंगाच्या भावार्थावरून लक्षात आलंच असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा जो अभंग आहे तो मुकनायक या पाक्षिकाच्या घोषवाक्यामध्ये का निवडला.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तो शेअर करा. धन्यवाद.